Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेनऊ. ब्लॉग रात्री सुरुवात केलेली आहे आणि आता असंच रुटीन काम चालू आहे. भाकरी भाजायला घेते आहे आणि पाणी आलेलं आहे. सो आता पाणी भरायचं आणि मग भाकरी भाजायचं आणि चहा घ्यायचा आहे, कारण की मी आता उशिराच आली आहे, नऊ वाजता, ऑलमोस्ट पावणे नऊला आलेली आहे. त्याच्यामुळे चहा घ्यायचा अजून बाकी आहे. पण आल्या आल्या आपण जसं वर्किंग वुमन असतात त्यांना माहिती आहे, आल्या आल्या पटकन काहीतरी भात वगैरे घालून घेतल्यावरती एक काम <laughs> झाल्यासारखं वाटतं. सो तसंच मी भात घालून घेतला, पीठ मळून घेतलं आणि आता चहा घेऊन मग पुन्हा भाकरी करणार आहे. सो स्टेट येऊन बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होते. आल्या आल्या मी आणि महिमा एक रील शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघूया आता ती रील <laughs> कशी वर्कआउट करते. सो स्टेट येऊन. त्याची भांडी थोडीशी होती ती थोडीशी म्हणजे बऱ्यापैकीच भांडी होती आणि अजून थोडी मी अर्धी लावून घेतली स्टँडला. नंतर मला आठवलं की शूट करूया. सो अशी थोडीशी भांडी होती ती सिद्धांत घासून गेलेला आहे. म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टी तरी केल्या तरी असं बरं वाटतं. सो thanks to हिम. आणि असं तर ॲप्रिशिएट करत नाही आपण, म्हणजे मी करते पण इतकं पण नाही करत. सो thank you. आणि असं तो भांडी घासून गेलेला आहे आणि असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तो त्याचं प्रेम <laughs> दाखवत असतो. सो चांगलं वाटलं मला की त्याने म्हणजे तो असं करतो मध्येच कधीतरी भांडी घासून जाईल, त्याला वेळ असेल तर नाश्त्याची. तसंच आज केलं आहे, भांडी घासून गेला आहे आणि म्हणजे ॲटलिस्ट आल्यावरती सगळं क्लीन मिळतं आणि आपल्याला पुन्हा काम करायला बरं वाटतं थोडं. सो तसंच झालेलं आहे. So thank you. So आता आम्ही थोडं वॉकला जायला चालू केलं आहे दोन दिवसापासून.
हे माझा एकच ड्रेस आहे.
आणि हां, असं कोइन्सिडेंटली असं झालं आहे की महिमाने महिमा त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये पण हाच ड्रेस घातलेला तिने आणि आजच्या ब्लॉगमध्ये पण हाच ड्रेस आहे. पण ठीक आहे, असं होतं कम्फर्ट, जे आपल्याला असं कम्फर्टेबल कपडे वाटतात ते आपण जास्त घालतो. सो तसंच झालेलं आहे. आणि महिमाची केस खूप सुंदर आहेत, टचवूड.
आज धुतलेत ना.
आज धुतले ते good hair day, good hair day आहे तिचा आज.
मस्त वाटतात. पण नंतर वॉकला गेल्यावर पुन्हा घाम येणार सगळं.
हां, मग घाम येण्यासाठीच जातो ना.
हे पण तुझे.
तिला पण माझ्या चष्म्यातून नीटच दिसायचं.
हा, आता मला नीट दिसतंय बघ. आजी, सगळं नीट दिसतंय बघ. हे बघ, आता भुरकट दिसतं, आता बघ बरोबर दिसतंय.
तू आता दोनच वर्ष झाले तुझी फ्रेम बनवून, आता त्याच्यामुळे किडे नको करूस.
मस्त वाटतंय ग हे.
हा पण चष्माचा नंबर चेक करायचा असतो सहा सहा महिन्याने. चष्म्याला झालेले आहे चार वर्ष आणि मी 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 अजून नंबर चेक नाही केला आहे.
थांब मी माझा आणते.
सो मला करायचं आहे.
जसं की हा चष्मा माझ्या एक कलिग, माझी म्हणजे टीम लीडर होता, त्यांनी मला एंगेजमेंटला दिलेला. त्यांच्या मिस्टरांचं शॉप होतं आणि म्हणजे असं झालेलं असं की मी न म्हणजे त्यांचं चष्म्याचं शॉप आहे म्हणून मी त्यांच्याकडे पूर्ण नंबर वगैरे दिलेला बनवायला आणि त्यांनी बनवला आणि मला जेव्हा दिला चष्मा तेव्हा ते म्हटले की एंगेजमेंटचं गिफ्ट म्हणून ठेव.
पण माझं एवढं चांगलं नाही वाटत. हे बघ माझं
सो हा चष्मा जो मी यूज करते डेली तो एंगेजमेंटचं गिफ्ट आहे आणि thanks to her. खूप छान चष्मा आणि खूप टिकला आहे तो. त्यांचं शॉप I think चेंबूरला आहे. सो चार वर्ष झाले आणि फ्रेम जशीच्या तशी आहे. अजून मी कमीत कमी वर्ष दीड वर्ष तरी ती फ्रेम वापरू शकते. फक्त मला काचा त्याच्या चेंज करून घ्यायच्या आहेत.
माझ्याला चांगला वाटतं आणि ह्याच्यातून पण मला दिसतंय, म्हणजे मला एखादी फ्रेम लावून जायचं असेल तर मी जाऊ शकते.
म्हणजे म्हणजे ही माझी फ्रेम आहे आणि तुझी दाखव, पण ऑलमोस्ट सेम आहेत.
सेमच, पण छोटी आहे थोडी बघ, छोटी आहे.
हां, म्हणजे थोडा राऊंड कमी आहे असं म्हणणं आहे का तुझं? आणि ही महिमाची फ्रेम आहे.
मला ना व्हाईट वाली करायची ट्रान्सपरंट. मॅचिंग झालं तेव्हाच ती भक्ती बोलत होती ब्ल्यू ब्ल्यू घातलं
हां, काय? सो आम्ही आलेलो आहोत वॉकला आणि आमचं कोइन्सिडेंटली मॅचिंग झालेलं आहे. महिमा सध्या मोटिवेट करते मला वॉकला यायला.
Because तुला चांगलं दिसायचं माझं फेअरवेल पर्यंत तरी.
<laughs> हिचे काहीतरी वेगळेच रिझन असतात.
<laughs> मला फोटो काढायचे.
फेअरवेल पण, फेअरवेल ती ट्वेल्थला आहे तर तिला फेअरवेलपर्यंत सगळं मेंटेन करून
माझा प्लॅन होता मे महिन्यात, पण मे महिन्यात तो काय प्लॅन सक्सेस झाला नाही.
छान फोटो काढायचे.
सो फेअरवेल पर्यंत.
चल टर्न मार, टर्न मार, आज उशीर झाला. आज ॲक्च्युली आम्हाला उशीर झाला आहे
रस्ता दाखव आपला, रस्ता दाखव आपला, कोणीच नाही.
आणि ॲक्च्युली आज उशीर झाल्यामुळे रस्ता जरा आमचा सामसूम झाला आहे, पण ठीक आहे, असं काही भीती नाही आहे कारण की एवढं पण नाही. आहेत गाड्या वगैरे रोडला इकडे. हो बाबा,
तो माणूस का काय बोलून गेला का?
सो आहेत गाड्या वगैरे रोडला आणि असं घामाघूम झालो आम्ही.
जरासं पण नाही चाललंय आणि.
तो हा ब्लॉग इथे सेंड करूया. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.